आणि आता बातमी धुळ्यातून. धुळे जिल्ह्यात कमी पर्जन्यमान झाल्यामुळे पूर्ण क्षमतेने तलाव भरले गेले नव्हते. कडक उन्हाळ्यात नकाने तलाव आधीच आटला, त्या पाठोपाठ आता धुळे शहरातील अवधान, मोहाडी, मिल परिसर या भागात पाणी पुरवठा करणारा डेडरगाव तलावाची देखील पाण्याची पातळी कमी झाली आहे. पंधरा ते वीस दिवस पुरेल एवढाच जलसाठा तलावात शिल्लक आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
शहराला पाणीपुरवठा करणारा नकाने तलाव हो याआधीच तो आटून गेलेला आहे. त्यानंतर आता दुसरा डेडरगाव तलाव जो आहे तो देखील आता पंधरा दिवस पाणी पुरवठा होईल एवढंच आता ह्या ठिकाणी पाणी शिल्लक राहिले. आपण या ठिकाणी पाहू शकतो की डेडरगाव तलावामध्ये जे पाणी पुरवठा करण्यात येतो त्या ठिकाणची पाण्याची पातळी अत्यंत कमी झालेली आहे. महापालिकेच्या वतीने दोन ह्या ठिकाणी प-, मोटर बसवण्यात आलेले आहे, जेणेकरून इथून हे पाणी उचलून शुद्धीकरण केंद्रापर्यंत हे नेण्यात येत आहे आणि त्यानंतर हा पाणी पुरवठा शुद्ध करून हा पुरवण्यात येणार आहे. धुळे शहराला असलेला मोहाडी परिसर असेल किंवा अवधान आणि मिल परिसर या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. शहराला आता आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा हा काही भागांमध्ये केला जात आहे. अत्यंत बिकट परिस्थिती धुळेकर नागरिकांची या ठिकाणी गेले. वारंवार पालिका प्रशासनाला नागरिकांच्या वतीने निवेदन देखील देण्यात येत आहेत की पाणी पुरवठा हा सुरळीत करावा, नियोजन योग्य पद्धतीने करावा अशी या ठिकाणी नागरिकांकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. परंतु यावर्षी पर्जन्यमान कमी झाल्यामुळं या ठी-, सध्याची ही परिस्थिती आहे की आजपर्यंत नकाने तलाव असेल किंवा डेडरगाव तलाव यांची पाण्याची पातळी एवढी खालावली नव्हती, परंतु यावर्षी पा-, पर्जन्यमान कमी झाल्यामुळं ही परिस्थिती ओढावली गेलेली आहे. तर तात्काळ ल-, नागरिकांच्या वतीने देखील सारे म्हणजे या इच्छा व्यक्त करण्यात की लवकरच, अ, पाऊस पडावा आणि जेणेकरून या धुळे शहराची पाण्याची समस्या ही दूर व्हावी अशीच आता आशा व्यक्त करण्यात येत आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.